एपिसोडची सुरुवात होते काव्यानी, जिने ती सुंदर लाल केशरी साडी नेसलीये, ती तयार होतीये. ती आरशात बघून केसात गजरा लावतीये. पण तेवढ्यात तिच्या रूमच्या दारात तिचा नवरा पार्थ येतो. त्याने गुलाबी रंगाचा कुर्ता घातलाय. दोघांची नजरानजर होते आणि दोघंही एकदम अवघडल्यासारखे होतात. त्यांच्यात एक विचित्र शांतता आहे. काव्या पार्थकडे बघते आणि पार्थ तिच्याकडे. तर दुसरीकडे जीवा त्याच्या रूममध्ये तयार होतोय. त्याने निळ्या रंगाचा सुंदर कुर्ता घातलाय. तो आरशात बघून केस ठीक करतोय, तर तेवढ्यात त्याची बायको नंदिनी, म्हणजे त्याने पण निळी साडी नेसलीये, ती दारातून उभी राहते. जीवाची नजर आरशातून नंदिनीवर पडते आणि तो क्षणभर तिच्याकडे बघतच राहतो. नंदिनी पण त्याला बघते. या दोघांमध्येही तीच अवघडलेली शांतता आहे. सीन परत काव्या आणि पार्थवर येतो. ते अजूनही शांतच आहेत. सीन परत जीवा आणि नंदिनीवर येतो. तेही शांतच आहेत. जीवा आरशातून नंदिनीकडे बघतो आणि काहीही न बोलता रूममधून निघून जातो. नंदिनी त्याच्याकडे बघतच राहते. तर इकडे काव्या पण रूममधून बाहेर जायला निघते, पण पार्थ तिला थांबवतो. पार्थ बोलतो, काव्या, हॅपी दिवाली. काव्या त्याच्याकडे बघते, हळूच बोलते, हॅपी दिवाली, आणि तीही निघून जाते. पार्थ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहतो. सीन बदलतो. सुनीता तिच्या रेस्टॉरंटमध्ये आहे. ती लॅपटॉपवर काल मिळवलेलं सीसीटीव्ही फुटेज बघतीये. व्हिडिओमध्ये तिला काव्या आणि हर्ष हॉटेलमध्ये बोलताना दिसतात. सुनीता दुष्टपणे हसते. ती ते फुटेज एका पेनड्राईव्हमध्ये घेते आणि ती तो पेनड्राईव्ह एका सुंदरशा गिफ्ट बॉक्समध्ये पॅक करते आणि ती बॅग घेऊन जायला निघते. तिथली एक मुलगी म्हणजे रश्मी विचारते, मॅडम कुठे? सुनीता हसून बोलते, दिवाळी गिफ्ट द्यायचंय मानिनीला. आणि मग सीन येतो देशमुखांच्या घरी. सगळा हॉल सजलेला आहे. पिहू आणि आई सगळ्यांची वाट बघतायत. आत्या आणि रम्या सोफ्यावर बसून जाम वैतागल्यात. पिहू आईला विचारते, आई किती वेळ लावतायत हे? आई हसून बोलते, अगं तुझ्या वहिनी लोकांना वेळ लागणारच. तेवढ्यात जीवा आणि पार्थ जिना उतरून खाली येतात आणि मग नंदिनी आणि काव्यासुद्धा तयार होऊन येतात. दोन्ही कपल्स म्हणजे जीवा आणि नंदिनी, पार्थ आणि काव्या एकमेकांपासून लांब आपापल्या जोडीदारासोबत उभे राहतात. चौघही खूप अवघडलेले दिसत आहेत. आत्या आणि रम्या हे सगळं बघून एकमेकांकडे बघून हसतात. पिहू जोरात ओरडते, चला डान्स सुरू करा. गाणं सुरू होतं. जीवा आणि नंदिनी आणि पार्थ आणि काव्या डान्स करायला लागतात. पण दोघांच्या डान्समध्ये खूप फरक आहे. पार्थ आणि काव्या खूप अवघडल्यासारखे एकमेकांच्या डोळ्यात न बघता डान्स करतायत, पण जीवा आणि नंदिनी मात्र एकदम खुलून एकमेकांकडे बघून हसत हसत डान्स करतायत. मग गाण्यामध्ये कपल्स बदलतात. आता जीवा काव्याबरोबर डान्स करतोय आणि पार्थ नंदिनीबरोबर. आणि आता डान्स पूर्णपणे बदलला.
जीवा आणि काव्या दोघंही प्रचंड अवघडलेत आणि पार्थ आणि नंदिनी सुद्धा एकमेकांसोबत डान्स करताना तितकेच अवघडलेत. गाणं परत बदलतं आणि जोड्या परत पहिल्यासारख्या होतात. जीवा आणि नंदिनी परत हसत हसत डान्स करायला लागतात. डान्स संपतो. सगळे म्हणजे आई, बाबा, आजी जोरात टाळ्या वाजवतात. आत्या आणि रम्याचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालाय. डान्स संपल्यावर पिहू धावत येते आणि बोलते, वाह मस्त, आता माझ्या गेमची वेळ. असं बोलून ती आत पळून जाते. आई काव्याशी काहीतरी बोलत असते आणि जीवा त्यांच्याकडे बघत असतो. आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजते. मांड्यातली मोलकरीण दार उघडते आणि दारात सुनीता उभी आहे. तिच्या हातात तीच गिफ्ट बॅग आहे. आई तिला बघून खुश होते आणि बोलते, अरे वा सुनीता, तू आलीस, हॅपी दिवाळी. सुनीता बोलते, हॅपी दिवाळी मानिनी. सुनीताची नजर काव्यावर पडते. ती काव्याकडे बघत एक खोटं हसू आणून बोलते, काव्या तुला सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. काव्याला तिला बघूनच शॉक बसला असतो. काव्या हळूच बोलते, तुम्हाला सुद्धा. सुनीता काव्याला बोलते, आज खूप गोड दिसतीयस, चेहरा केवढा खुलला तुझा. आणि मग होतो आजचा सगळ्यात मोठा धमाका. सुनीता काव्याच्या साडीकडे बघते. काव्याचं मंगळसूत्र तिच्या पदराआड लपलेलं असतं. सुनीता एकदम टोमणा मारत बोलते, आणि हे काय, मंगळसूत्राचा पदराआड लपून कुठे ठेवतेस? हे हे आमच्यासारखासं बाहेर काढ. सुनीता मुद्दाम काव्याच्या गळ्यात हात घालून तिचं मंगळसूत्र बाहेर काढते आणि बोलते, सगळ्यांना ठसठशीत कळलं पाहिजे की आपलं लग्न झालंय, हो की नाही मानिनी? काव्याचा चेहरा भीतीने पांढरा फट्ट पडतो. तिला काय बोलावं हेच कळत नाही. आईला हे सगळं विचित्र वाटतं, पण ती विषय बदलते आणि बोलते, सुनीता तू बस ना, मी पाणी आणते. सुनीता बोलते हो, आणि ती डायनिंग टेबलकडे जाते. काव्या पण तिच्या मागे मागे जाते. तेवढ्यात पार्थ जिना उतरून खाली येतो. तो काहीतरी शोधत असतो. पार्थ स्वतःशी बोलतो, अरे फोन कुठे ठेवला? काव्याला त्याची काळजी वाटते. ती विचारते, काय झालं? पार्थ बोलतो, अगं माझा फोन इथेच कुठे ठेवला होता. काव्या बोलते, अहो मग फोन करा ना. पार्थ बोलतो, हो बरोबर. पार्थ आईच्या फोनवर स्वतःच्या नंबरवर कॉल लावतो. पार्थचा फोन वाजायला लागतो आणि फोन कुठे वाजतोय तर देवघरापाशी. सुनीता तिथेच उभी राहून देवाच्या पाया पडण्याचं नाटक करत असते. काव्या बघते की पार्थचा फोन देवघरात तिथे फुलांमध्ये पडलाय आणि फोनवर हर्ष म्हणजे H A R S H असं नाव फ्लॅश होतंय. काव्याला दरदरून घाम फुटतो. जर सुनीता काकूंनी हे नाव बघितलं तर? काव्या जीवाकडे बघते, जीवा पण शॉक होऊन बघत असतो. सुनीता फोनच्या आवाजाने मागे वळणारच, इतक्यात काव्या धावत जाते आणि सुनीताच्या आधीच तो फोन उचलते आणि पटकन कॉल कट करते. सुनीता तिच्या मागे वळून बघते. काव्याच्या हातात फोन आहे. सुनीता एक दुष्ट स्माईल देते आणि विचारते, काय ग काव्या, एवढी घाबरलीस का? काव्याला काय बोलावं तेच कळत नाही. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की सुनीता सगळ्यांना हॉलमध्ये एकत्र बोलवते. ती तिचा लॅपटॉप उघडते. सुनीता आईला बोलते, तुमच्या काव्याचा ज्या मुलासोबत अफेअर आहे ना, त्याचा चेहरा दाखवायला आलीये.
ती तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावते आणि बोलते, या पेनड्राईव्हमध्ये काव्या आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे. हे ऐकून बाबा, आई आणि काव्याला जबरदस्त धक्का बसतो आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे ह्या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेल. धन्यवाद.